माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार अष्टमस्कंद सुरू. कथासार भाग एकोणपन्नास अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. तो गजेंद्र पूर्वजन्मी इंद्रद्युम्न नावाचा राजा होता. तो एकदा ध्यानात बसला असता अगस्त मुनी आले. राजाने उठून मुनींचे स्वागत केले नाही, म्हणून मुनींना हा व्यवहार अपमानकारक वाटला. भगवंतापेक्षाही त्यांच्या भक्तांचा सन्मान अधिक करावायचा असतो. दगडाच्या मूर्तीत सद्भाव ठेवल्याने ती चेतनामयी होत असते. मग चेतन जीवात सद्भाव ठेवला तर ईश्वर प्राप्ती का होणार नाही? अगस्त ती चेतनामयी होत असते. मग चेतन जीवात सद्भाव ठेवला तर ईश्वर प्राप्ती का होणार नाही? अगस्त मुनींचा अपमान झाला म्हणून त्यांनी शाप दिला, मी आल्यावरही तू जडासारखाच बसलेला राहिलास, म्हणून पुढच्या जन्मी तुला जड पशुचा जन्म घ्यावा लागेल. पूर्वजन्मी गजेंद्राने निस्सीम भक्ती केली होती, म्हणून गजेंद्र योनीत सुद्धा त्याला अंतकाळी प्रभूचे स्मरण झाले. शेवटी त्याचा उद्धार झाला. जे जे संस्कार मनावर दृढ झाले असतात ते ते अंतकाळी पुढील जन्मातही कामी येतात. प्रारंभी भगवंताचा स्वप्नात अनुभव येतो. गोपाल शस्त्र नामावलीत भगवंताचे एक नाव आहे भक्तानाम स्वप्नवर्धनाः. भगवंताने गजेंद्राला सारूप्य मुक्ती दिली, आपल्यासारखेच रूप दिले. गजेंद्राप्रमाणे तुम्ही देखील दीनवाणे होऊन व्याकुळतेने गजेंद्र स्तुतीचा पाठ करा, म्हणजे अंतकाळी भगवंत गजेंद्राप्रमाणे तुम्हाला घेण्यास येतील. आपण गजेंद्र स्तुतीचा पाठ पण करूया बरं का. सहाव्या म्हणजे चाक्षुष मन्वंतरात समुद्रातून अमृत मिळाले. ते अमृत देवांना पाजले. ह्या मन्वंतरात देवाने अजित नावाने अवतार घेतला होता. समुद्र मंथन करून अमृत काढले. स्वतः विष्णूनेच कूर्म रूप धारण करून मंदराचल पर्वत आपल्या पाठीवर धारण केला. परीक्षिती राजाने विचारले, भगवंताने समुद्र मंथन कसे केले? कूर्म रूप धारण करून मंदराचल पर्वताला आपल्या पाठीवर का धारण केले? त्यांनी देवाला अमृत कसे पाजले? ही सर्व समुद्र मंथनाची कथा मला कृपा करून सांगा. चला आता आपण समुद्र मंथनाची कथा सविस्तर बघूया. शुकाचार्य म्हणाले, राजा, एकदा इंद्र इकडे तिकडे फिरत होता, तेव्हा रस्त्यात दुर्वास मुनी भेटले. दुर्वास ऋषींनी इंद्राला एक पुष्पमाला अर्पण केली. साधू ऋषी जेव्हा काही देत असतात तेव्हा ते सद्भावपूर्वकच देत असतात. त्यांचा अवहेर न करता आदराने स्वीकार करावा.
इंद्र संपत्तीच्या मदाने विवेकभ्रष्ट झाला होता. त्याने तो फुलांचा हार हत्तीच्या सोंडेवर फेकून दिला. हत्तीने तो हार पायाखाली तुडवला. दुर्वास ऋषींना वाटले की इंद्र माझा व पुण्यवासी लक्ष्मीचा अपमान करीत नाही करीत आहे. तेव्हा त्यांनी इंद्राला शाप दिला, तू दरिद्री होशील. संपत्तीच्या मदाने विवेकभ्रष्ट झालेली व्यक्ती दरिद्री झाल्याशिवाय पुन्हा विवेकी बनत नाही. इंद्र दरिद्री झाला. स्वर्गाचे राज्य दैत्यांना मिळाले. देवांनी भगवंताचा आश्रय घेऊन भगवंताला विनवले की असा काही उपाय करा की जेणेकरून स्वर्गाचे आमचे राज्य आम्हाला परत मिळेल. भगवंताने समुद्रमंथनाची आज्ञा दिली. सांगितले, यातून निघणारे अमृत तुम्हाला अमर बनवेल. हे काम काही सोपे नाही हो. या शत्रूचे सहाय्य घ्यायला लागेल, नाहीतर तेच या कार्यात बाधा उत्पन्न करतील. दैत्यांची मैत्री संपादन करून त्यांची प्रशंसा करा. ते मोठे अभिमानी आहेत. आपल्या स्वतःची प्रशंसा ऐकून ते मित्र बनतील. ज्याला ज्ञानरूपी भक्तिरूपी अमृत मिळते तो अमर होत असतो. देव आणि दैत्य अमृत प्राप्तीसाठी समुद्रमंथन करू लागले. मंदार पर्वताची रवी करून वासुकी नागाचा दोर केला. चला, जे जे आपण ऐकतोय ते डोळ्यासमोर दृश्य आणा. संसारच समुद्र आहे. आपल्या जीवनाचे मंथन करावं. ज्यावेळेस आपण आपल्या जीवनाचं मंथन करू लागू तेव्हा आपल्या जीवनातले एक एक सुख दुःख, चांगले विचार, वाईट विचार आपल्याला डोळ्यासमोर दिसतीलच. समुद्र मंथन म्हणजे आपल्या जीवनाचेच मंथन. समुद्र मंथनाचे मंथन करून ज्ञानभक्ती रूपी अमृत प्राप्त करायचे. ज्ञानभक्ती रूपी अमृत पिणारा अमर होत असतो. मनाला मंदार पर्वताप्रमाणे स्थिर करा. मन हाच पर्वत होय, प्रेम दोर वासुकी नाग होय. वयाच्या सोळाव्या वर्षी मनोमंथन सुरू होते. शिवपुराणात एक कथा आहे. शिवशंकराने कामदेवाला आज्ञा दिली की बाल्यावस्था वृद्धावस्था सोडून तू माणसाला त्रास देशील. तारुण्यावस्थेत हळूहळू पूर्वजन्मातील संस्कार जागृत होत असतात. त्यावेळी आपल्या मनाला मंदार पर्वताप्रमाणे स्थिर केले पाहिजे. जेव्हा मंदार पर्वत समुद्रात बुडू लागला तेव्हा भगवंताने कूर्मावतार धारण करून आपल्या पाठीवर त्याला धारण केले. आपल्या मनालाही भगवंताच्या कोणत्याही स्वरूपात स्थिर करून ठेवा. साकार वस्तूचेच दर्शन करण्याचा मनाचा स्वभाव आहे. सगुण साक्षात्कार जोपर्यंत ठीक रीतीने होत नाही तोपर्यंत निर्गुण स्वरूपात दृष्टी स्थिर होत नाही. भगवंताच्या सगुण स्वरूपात स्थिर झालेले मनच त्यांच्या निर्गुण स्वरूपात स्थिर होऊ शकते. निराधार मन संसारात बुडून जाते. मनरूपी मंदार पर्वत आधाराशिवाय स्थिर राहत नाही. त्याला भगवत स्वरूपाच्या किंवा भगवत नामाच्या आधाराची आवश्यकता असते. त्याला आधार मिळाला तर ते संसार समुद्रात कधीही बुडून जाणार नाही. अनेक औषधींना समुद्रात विसर्जित करून समुद्रमंथन केले गेले आहे.
औषधीचा एक अर्थ औषध, तर दुसरा अर्थ काय? अन्न. पाणी आणि अन्न औषधी होय. ते दोन्ही आवश्यकतेनुसार शरीराला दिले गेले पाहिजे. भूक आणि तहान यांना रोग समजून त्यांना सहन करण्याची सवय ठेवा. ज्याप्रमाणे रोग बरा होण्यासाठी औषध घेत असता त्याप्रमाणे अन्न व पाणी यांचे कमी प्रमाणात सेवन करा. औषध किती घेतो आपण? टकप्रमाणे घेतो. तसंच जेवण पण कसं घेतलं पाहिजे? टकप्रमाणे जेवण घेतलं पाहिजे. म्हणजे भुकेपेक्षा दोन घास कमी खाल्ले पाहिजे. पाणी प्रमा प्रमाणात प्यायले पाहिजे. शरीर हलके असेल तर भजन ठीक घडेल. समुद्रातून पहिले विष निघाले, नंतर अमृत निघाले हो. मनाला स्थिर करून तुम्ही देवाच्या मागे लागाल तर प्रथम विष देईल, म्हणजेच दुःख देईल, पण ते विष पचवले तर तो देव अमृत देईल. ज्यावेळेस दुःख तुम्ही पचवू शकाल, दुःखाला तुम्ही सकारात्मक दृष्टीने पाहून तुम्ही सकारात्मक म्हणाल तर नक्कीच भगवंत तुम्हाला अमृतरूपी घडा देईलच. महापुरुषांनी नाना प्रकारच्या कष्टरूपी विषांचे पान प्रथम केले, दुःख सहन केले, त्यांना ज्ञानामृत मिळाले. जीवनमंथनाच्या प्रारंभीच विष मिळत असते. मंथन तारुण्यापासूनच सुरू झालेले. प्रथम विषय मिळतील, विषय हे तर विषासारखे असतात. निंदा व कर्कश वाणी विषच होय. निंदा आणि नरक हे दोन्ही एकच. निंदारूपी विषय पचवाल तर अमृत मिळेल. प्रतिकूल परिस्थिती दुःख हे विषच होय. विषाचा दुर्गुण देवांना सहन केला नाही म्हणून त्यांनी विषपानासाठी श्रीशंकराला बोलावले. ज्याच्या शिरावर ज्ञानगंगा असते तोच विष पचवू शकतो. हे संसारातील विषय सर्वांनाच बाधा करीत असते, परंतु ज्ञानगंगा धारण करणाऱ्याला मात्र ते बाधत नाही. भगवान शंकराप्रमाणे जर ज्ञानगंगा डोक्यावर धारण कराल तर ते विष तुम्ही सहन करू शकाल. शंकराच्या पूजेने विषय सहन करण्याची शक्ती प्राप्त होत असते. शिवजी दान देतात म्हणून विष सहन करण्याची शक्ती त्यांना प्राप्त होत असते. निंदा शब्दरूप असल्याने तिचा संबंध आकाशाशी आहे, आत्म्याशी नाही, असे समजून निंदा सहन केली पाहिजे. देवांनी विष पिऊन घेण्यासाठी शंकराची प्रार्थना केली. शंकराने पार्वतीची अनुमती मागितली. पार्वती म्हणाली, हे सर्व स्वार्थी आहे, विष प्यायल्याने आपणास काही झाले तर? शिवजी म्हणाले, सर सर्वांचे कल्याण होत असेल तर भलेही मला दुःख झेलावे लागले तरी चालेल. दुसऱ्याला सुखी करण्यासाठी जो स्वतः दुःख सहन करतो तोच शिव होय. स्वतःच्या सुखासाठी जो दुसऱ्याला दुःख देतो तो जीव होय. दुसऱ्याचे हित साधण्यासाठी स्वतःच्या स्वार्थावर जो पाणी सोडतो तो शिव होय. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी दुसऱ्याचे काम बिघडून टाकतो तो जीव होय. शंकराने भगवंताचे स्मरण करीत विष पिऊन टाकले.
विषाला गळ्यातच ठेवा, पोटात जाऊ देऊ नका. कुणाला कटू शब्द बोलण्याची वेळ आली तर ते शब्द गळ्यातच रोखा, जिभेवर येऊ देऊ नका. विष गळ्यातच रोखण्याचे असते, ते बाहेरही काढू नये, पोटातही जाऊ देऊ नये. निंदेकडे लक्षच देऊ नये, कुणाचाही द्वेष स्मरणात ठेवू नका. असे विष पोटात ठेवू नका. कर्कश वाणी म्हणजे विषच होय. शंकराने विष कंठातच ठेवले आहे. अशा विषाच्या वेदना अधिक तीव्र होत असतील तर भगवंताच्या नावाचे कीर्तन करा. भगवंताचे नाव विषालाही अमृत बनवते. शिवशंकरांनी यासाठीच भगवंताचे नाव घेऊन विष प्राशन केले होते. संसारात विष आहे अमृत आहे. जो विष पचवेल त्याला अमृत मिळेल. कृष्ण कीर्तनच अमृत होय. सोळाव्या वर्षापासून जीवनात मंथन सुरू होते. मनात विषयांचे विषय उत्पन्न होते. त्यावेळी मनाला मंदार पर्वतासारखे स्थिर कराल तर त्या मनोमंथनातून संसारातून भक्ती ज्ञानरूपी अमृत प्राप्त होईल. मग तर मानव अमर होऊन जाईल. याप्रमाणे त्याला भक्ती ज्ञानाची प्राप्ती होईल, त्याला मरण येणार नाही. शंकराचार्य, वल्लभाचार्य, मीराबाई, तुकाराम इत्यादी न जाणो कितीतरी संतांना लोक विसरले नाहीत. ते तर संत अमर होत, त्यांचे स्मरण सर्वांनाच असते. बघा, आपण सुद्धा संतांचे स्मरण सदोदित करत असतो. भगवंत प्रथम विष देतात, नंतर अमृत देतात. जो देवाच्या मागे लागतो त्याची देव परीक्षा पाहतो. खरोखर जो देवाचं करतो त्यालाच भगवंत कस लावत असतो, हे नक्की तुम्ही सुद्धा अनुभवले असेल. जगाच्या कल्याणासाठी भल्यासाठी शंकर विष प्याले. साधू पुरुषांचे असेच वर्तन असते. सज्जन पुरुष आपल्या प्राण्यांचे बलिदान देऊन दुसऱ्यांच्या प्राण्यांचे रक्षण करीत असतात. तर प्रापंचिक माणसे मोहमायेने लिंपित होऊन परस्पर विषयक वैरभाव वाढवीत असतात. परोपकारी सज्जन पुरुष प्रजेचे दुःख दूर करण्याच्या हेतूने स्वतः दुःख सहन करतात. ते म्हणत असतात, सर्वांसाठी मी दुःख सहन करीत आहे, पण माझ्यासाठी मी कुणालाही दुःख देणार नाही. साधू पुरुष दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होतात, पण वास्तविक हे दुःख नव्हे, ही तर सर्वांच्या हृदयात वास करणाऱ्या परमात्म्याची आराधना होय. साधू पुरुष कसे असतात ते संत तुलसीदासाकडून ऐकूया. संत हृदय नवनीत समाना, कहा कभी न पर कही न जाना. निज परिताप द्रवय नवनीता, पर दुःख द्रव्य संत सुपुनीता. परहित सरिस धर्म नहीं भाई, परपीडा सम नाही अधम माई. मंथन करता करता गोमाता कामहेतू कामधेनू प्राप्त झाली. गोमाता कामधेनूचे दान ऋषीमुनींना दिले गेले. जी संपत्ती प्रथमता प्राप्त होते ती परोपकाराकरिता खर्च करा.
कामधेनू संतोषाचे प्रतीक होय. संतोष कामधेनूचे स्वरूप होय. ज्यांच्या अंगणात संतोषरूपी गाय तोच ब्राह्मण ब्रह्मष्टी होय. असंतुष्ट पुरुष माणूस पाप करीत असतो. त्यानंतर समुद्र मंथनातून उच्चैश्रवा नावाचा घोडा निघाला. तो पाहून दैत्यांचे मन लाचावले, म्हणून तो त्यांना दिला गेला. कोणत्या नावाचा घोडा निघाला? उच्चैश्रवा. श्रवा शब्दाचा अर्थ आहे कीर्ती. उच्चैश्रव जे कीर्तीचे प्रतीक. मनाला जो पर्वताप्रमाणे स्थिर करू शकेल त्याला जगात कीर्ती मिळते, लक्ष्मीची प्राप्ती होते हो. ज्याचे मन कीर्तीत फसलेले त्याला अमृताची प्राप्ती होत नाही. साधनेच्या आरंभी कीर्ती मिळत असते. यावेळी जर मन कीर्तीत फसले गेले तर भगवत प्राप्ती होणे नाही. ज्याला लोकमान्यता अधिक मिळते त्याच्या पुण्याचा क्षय होत असतो. ज्या जीवाला मानाचा मोह नसतो, जो दीनपणे प्रभूची प्रार्थना करीत असतो तो त्या जीवाला ईश्वर आपल्यासारखेच बनवितो. विष्णू सहस्रनामात भगवंताला अमानी मानदो म्हटले गेले. भगवंत स्वतः अमानी आहे, पण जीवांना मात्र मान देता. ज्यांचे मन उच्चैश्रवा अर्थात कीर्तीच्या मोहात फसत असते त्याला अमृत मिळत नाही. दैत्यांनी उच्चैश्रवाला आपल्या ताब्यात घेतले होते, म्हणून त्यांना अमृत मिळाले नाही. कसोटी पहिल्या वाचून कसोटी पाहिल्या वाचून भगवंत कृपा करीत नाही. जो कीर्ती प्रसिद्धीत फसतो त्याला अमृत मिळत नाही. त्यानंतर जेव्हा समुद्र मंथनातून ऐरावत हत्ती निघाला, बघा काय काय निघते समुद्र मंथनातून. ऐरावत हत्ती निघाला. दैत्य घोडा घेतल्यामुळे पश्चाताप करू लागले. हत्ती सूक्ष्मदृष्टीचे प्रतीक होय. हत्तीचे डोळे कसे आहेत? बारीक. हत्ती देवांना दिला गेला. स्थूल दृष्टी देहदृष्टी होय. सूक्ष्मदृष्टी आत्मदृष्टी असते. सूक्ष्मदृष्टी असणाऱ्यांना अमृत मिळत असते. सूक्ष्मदृष्टी असणाऱ्यांना काम त्रस्त करीत नाही. त्यानंतर समुद्रमंथनातून काय निघाले? अप्सरा. दैत्यांना देवांनी प्रथमतः सुचवले होते की यानंतर जे निघेल ते आम्ही घेऊ. पारिजात अप्सरा देवांना मिळाले. दैत्यांनी देवांनी प्रथमतः सुचवले होते की यानंतर जे निघेल ते आम्ही घेऊ. काय निघाले? पारिजात व अप्सरा देवांना मिळाले. आता समुद्रातून लक्ष्मी प्रगट झाली. काय प्रगट झाली? लक्ष्मी. ही तर साक्षात जगदंबा महामाया होय. दैत्यांना वाटले की लक्ष्मी आम्हाला मिळेल तर फार चांगले होईल, पण मागणाऱ्यांना, इच्छा करणाऱ्यांना लक्ष्मीची प्राप्ती होत नसते. लक्ष्मीला सिंहासनावर बसवले गेले. ह्या जगातही लक्ष्मी पुत्रांना सर्वच मान देतात. लक्ष्मी विचार करू लागली की कुणाच्या गळ्यात वरमाला घालू.
सर्व गुणसंपन्न पुरुषाच्या शोधात ती निघाली. तिला ऋषींच्या मंडपात आणले गेले. हे ऋषी ज्ञानी होते, तपस्वी होते, पण अधिक क्रोधी होते. केवळ तप केल्याने काही फळ मिळत नसते. तपाला भक्तीची जोड असली पाहिजे. तप केल्याने शक्ती वाढते, त्याचबरोबर क्रोध पण वाढत जातो. तप आणि ज्ञानाने शक्ती तर तर मिळते, तर वाढतेही पण क्षीणही होऊ लागते. म्हणून ज्ञानासोबत भक्ती असावी लागते. भक्ती दीनता नम्रतेच्या सिंहासनावर विराजत असते. लक्ष्मीला ते पटले नाही. पुढे देवगण विराजमान होते. ते क्रोधी नव्हते पण अतिशय कामी होते. शास्त्रात क्रोधाचा लाल, लोभाचा पिवळा, कामाचा काळा रंग दाखवला आहे. शास्त्रात क्रोधाचा लाल, लोभाचा पिवळा आणि कामाचा काळा रंग दाखवला आहे. देवश्रेष्ठ खरे, पण काम कामी असल्यामुळे लक्ष्मी पुढे निघून गेली. पुढे बसले होते परशुराम, जे जितेंद्रिय होते, कामी क्रोधी नव्हते पण निष्ठुर होते. क्षत्रियांच्या लहान बालकांनाही मारायचे म्हणून लक्ष्मीला ते पसंत पडले नाही. पुढे मार्कंडेय मुनी बसले होते. ते सुंदर होते, दीर्घायुष्य होते, पण भर सभेत डोळे मिटून बसले होते. लक्ष्मीकडे त्यांनी पाहिले नाही. लक्ष्मीला वाटले हे महात्मा अनासक्त आहे, माझ्याकडे पाहत सुद्धा नाही. मी जर यांना वरले तर भविष्यात कदाचित ते माझ्याकडे लक्ष देणार नाही. मार्कंडे म्हणाले, देवी मी तुला कसे सुंदर समजू? तुझ्यापेक्षा तर कन्हैया अधिक सुंदर. जोपर्यंत तो तुझा स्वीकार करणार नाही तोपर्यंत तुझे दर्शन घेणार नाही. मला लक्ष्मीचा मोह नाही. जेव्हा लक्ष्मीचा मोह नष्ट होतो तेव्हा प्रभू भक्तीचा प्रारंभ होतो. तुकारामाचे दारिद्र्य पाहून शिवाजी महाराजांनी सोन्याच्या मोहरांनी भरलेले ताट श्री संत तुकारामाकडे पाठविले. तुकाराम म्हणाले, जेव्हा मी लक्ष्मीच्या मागे धावत होतो तेव्हा ती मला मिळाली नाही. आता माझे चित्त भगवंताकडे लागले तर मध्ये बाधा करण्यास ती आली. त्यांनी ते सोन्याचे ताट परत केले. लक्ष्मी पुढे गेली. तेथे शंकर विराजमान होते. लक्ष्मी आपल्या सख्यांचं तेथे आली. शंकर कोपी नव्हते, क्रोधी नव्हते. लक्ष्मीने शंकराला पाहिले. तिने विचार केला, याचा स्वभाव तर मंगल आहे, पण वेश मात्र अमंगल, हावभाव तर भयानक, शिवाय हे भोळे. शंकराजवळ भगवान नारायण बसले होते. लक्ष्मीने विचार केला, हेच उत्तम. ज्याचे हृदय कोमल असते, मृदू असते, त्यांच्याजवळ लक्ष्मी वास करते. तेथे नारायणाला वरमाला घातली. आता पावतो नारायणाची दृष्टी पृथ्वीकडे होती. लक्ष्मीने त्यांना वरमाला घातल्यावर ते इकडे तिकडे पाहू लागले. ज्यांच्याजवळ लक्ष्मी आहे त्याने सभोवती पाहिले पाहिजे. सामान्यतः धनप्राप्ती झाल्यावर लोक चोहीकडे आजूबाजूला पाहत नाही. मी, माझी पत्नी, मुले बस, पण हे ठीक नाही. श्रीमंताने तर चोहीकडे लक्ष देऊन सर्व दीन दुबळ्यांचे दुःख दूर केले पाहिजे.
समुद्रमंथनाचे काम चालू होते. दैत्यांना वाटले की एकदा घोडा मला मिळाला, नंतरचे सर्व देवांना मिळाले, आता जे येईल ते आम्ही घेऊ. यावेळी मदिरा निघाली. काय निघाले? मदिरा. दैत्यांना मदिरा मिळाली, मग आणखी काय प्या? मंथन होता. भगवान धन्वंतरी अमृत कुंभ घेऊन प्रगट झाले. दैत्यांनी तो अमृताचा घडा हिसकावून घेतला. तेव्हा देव भगवंताला दर्शन गेले. भगवंत देवगणांना म्हणाले, आता शक्तीने नाही युक्तीने काम घेतले पाहिजे. ज्या दैत्यांच्या हाती सर्वप्रथम अमृत अमृतकुंभ लागला होता तो म्हणू लागला की मीच सर्वांच्या अगोदर पिन. त्याचा मोठा भाऊ म्हणाला, मी अगोदर पिन. याप्रमाणे सर्व दैत्य अगोदर पिण्याच्या मुद्द्यावर एकमेकाशी भांडू लागले. आपापसातील भांडणामुळे दैत्यांना अमृत मिळाले नाही. ज्याच्या घरात दैत्याप्रमाणे घरगुती भांडण होत असेल त्याच्या घरातील कुणालाही ज्ञानामृत किंवा भक्ती अमृत मिळत नाही. भांडणाऱ्या दैत्यांच्या समूहात भगवंत मोहिनीचे रूप घेऊन प्रगट झाले. मोहिनीचे सौंदर्य पाहून दैत्य स्मित झाले. आहा, काही सौंदर्य! मोहिनी मोहाचेच रूप होय. जे मोहिनीत आसक्त असतो त्याला अमृत मिळत नसते. संसारातील प्रत्येक वस्तूत माया असते. सौंदर्य ही केवळ एक कल्पना. जी वस्तू तुम्हाला सुंदर वाटते ती कदाचित दुसऱ्याला सुंदर वाटणार नाही. सौंदर्य डोळ्यात, वस्तूत माणूस सौंदर्याचा आरोप करतो. फक्त एक भगवान श्रीकृष्ण सुंदर होय. जगात जे काही सुंदर ते सर्व भगवान श्रीकृष्णाच्या सौंदर्यामुळे सुंदर दिसते. ज्याला मोहिनीचा मोह असतो त्याला भक्तिरूपी अमृत मिळत नाही. जो संसाराच्या मोहिनीत सौंदर्य विषय यांच्या मोहात फसलेला असतो त्याला अमृत मिळत नाही. परंतु त्यांचे मन मोह मनमोहन श्रीकृष्णाच्या ठाई जडलेले असते, त्यांना अमृताची प्राप्ती होते. जोपर्यंत संसारिक मोहिनीचा मोह जीवाला जडलेला असतो तोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नसते. जसे संसारातील विषयात जीवाचे चित्त रंगून गेलेले असते तसेच श्रीकृष्णाच्या स्वरूपात जोपर्यंत रंगून जात नाही तोपर्यंत भक्ती फलद्रूप होत नाही. भक्तीच्या सिद्धीशिवाय भगवत प्राप्ती होणे नाही. स्वरूप आसक्तीशिवाय भक्ती सिद्ध होत नसते. संसारिक विषयाचा मोह सोडला तर भक्ती होऊ शकेल. हा मोह विवेकाने सोडावाच आहे, सोडायचा आहे. जसे प्रभुप्रेम वाढत जाईल तसतसे विषयाकडे अरुची उत्पन्न होईल. समुद्राची भरती आणि ओहोटी परस्पर विरोधी असतात, त्याप्रमाणेच प्रभुप्रेम वाढत गेले तर विषय सक्ती घटत जाईल. डोळ्यात काम ठेवून जर जगाकडे पाहाल तर मोहाचा नाश होणार नाही. संसारिक स्वरूपाचे आसक्तीच माया होय. ईश्वराच्या स्वरूपात जी आसक्ती असते ती भक्ती होय. दैत्य कुणाला म्हणावे? रस्त्यावरून जाणाऱ्या स्त्रीकडे ज्याचे मन आकर्षित होते तोच दैत्य होय. जो परस्त्रीशी चिंतन करतो तो राक्षस. कामातुर दैत्याने मोहिनीला घेराव घातला. विचारू लागले, देवी तू कुठून आली? तुझे नाव काय? तुझा विवाह झाला की नाही? मोहिनीच्या मायेत दैत्य आपले सर्व बुद्धी वैभव गमावून बसले होते. भगवंताला वाटले की या दैत्यांना अमृत न देणेच चांगले, त्यातच यांचे कल्याण. जर यांना अमृत मिळाले तर ते अमर होऊन अभिमानी होतील, अधिक भयंकर पापे करतील.
मोहिनी हसून म्हणाली, मी तुमच्या कल्याणासाठी आले. माझे विशिष्ट असे घर नाही, माझी तर अनेक घरे. जो कोणी पुरुष माझ्या प्रेम करतो त्याच्या घरी मी जाते. वैष्णवांची जितकी घरे असतील ती सर्व देवांचीच घरे समजावी. दैत्य मूर्ख होते म्हणून मोहिनीच्या बोलण्याचा गूढार्थ समजू शकले नाही. ज्या दैत्यांच्या हातात अमृत कुंभ होता तो लोलूप दृष्टीने मोहिनीकडे पाहू लागला. तो म्हणाला, देवी मी कुंभ तुला देतो. त्याला वाटले की या भेटीने मोहिनी प्रसन्न होऊन त्याच्या घरी येईल. मोहिनीने विचारले, ह्या घटात काय? दैत्य म्हणाला, अमृत. सौंदर्य कुण्या जड वस्तूत नाही, ज्याच्या दर्शनाने विकार जागतो ते सौंदर्यच नव्हे. दैत्याने तो घडा मोहिनीच्या हातात दिला. म्हटले, हे देवी, अमृत सर्वांना वाटून दे, आम्ही शांततेने पिऊ, आम्ही सर्व भांडणार नाही, हात जोडून बसू. मोहिनी देवीने देवांना दानवांना दोन निरनिराळ्या रांगेत बसवले. प्रथम दैत्याजवळ जाऊन म्हणाली, मी तुमचे कल्याण करू इच्छिते. हे वरवरचे अमृत पाण्यासारखे पातळ आहे, ते मी देवांना पाजते व खालचे घट्ट अमृत तुम्हाला पाजीन. ठीक तर आहे ना? बिचारे मोहन दैत्य ठीक ठीक म्हणू लागले हो, आम्ही खालचे चांगले अमृत पिऊ, देवी तुझ्या हातात एक थेंब मिळाला तरी पुरे. तो मोहांध झाल्यामुळे त्यांची दृष्टी बुद्धी भ्रष्ट झाली हो, अन्यथा एकाच घटात दोन प्रकारचे अमृत कसे असू शकते बरे? दैत्य म्हणाले, देवी तुला योग्य वाटेल ते कर. मोहिनी देवांना अमृत पाजू लागली. काही वेळाने दैत्यांना संशय येऊ लागला की यात काहीतरी कपट दिसते. दैत्यापैकी राहून हेरले की यात कपट, या स्त्रीवर विश्वास ठेवण्यात आम्ही फार मोठी चूक केली, असा विचार करून तो देवांच्या रांगेत जाऊन बसला. राहू देवांच्या रांगेत सूर्य व चंद्र यांच्या मधोमध बसला. देवी मोहिनीने टाळले की हा दैत्य पण पंक्ती प्रपंच होऊ नये म्हणून राहूलाही तिने अमृत दिले. भोजनात कधी विषमता करू नका. बघा, घरी आपल्या जर अतिथी जेवायला येत असेल तर आपण पंक्तीत कधी भेदभाव करू नका. केला गेला असेल तर माफी मागा. जो पंक्ती प्रपंच करतो त्याला संग्रहणी नावाचा रोग होतो. जोपर्यंत पूर्वजन्मीचे पुण्य बलवान आहे तोपर्यंत पापाचे फळ मिळत नसते. हेही लक्षात ठेवा की ज्यावेळी इंद्रादी देवांना अमृत वाटले जात होते तोपर्यंत राहू तेथे आला, पण जेव्हा सूर्यचंद्राची पाळी आली तेथे राहू आला तेव्हाही आला. मनाचा स्वामी चंद्र, चंद्र मनाचे स्वरूप, बुद्धीचा स्वामी सूर्य. हाताने जिभेने मनुष्य भक्ती करतो, त्यावेळी विषयरूपी राहू बाधा करण्यास येत नाही. पण ज्यावेळी मनाने बुद्धीने ईश्वराचे ध्यान करू लागतो तेव्हा विषयरूपी राहू बाधा करण्यास येऊन ठेपतो. मन बुद्धी ईश्वराच्या ध्यानात लावली की राहू आलाच म्हणून समजा. मन आणि बुद्धी यांना भक्तिरूपी अमृत मिळत असते, ते राहूच्याने पाहवत नाही, म्हणून विषयरूपी राहू विघ्न आणण्यास सरसावतो. या विषयरूपी राहूला ज्ञानचक्राने नष्ट करा.
राहू अमृत पिणार इतक्यात भगवंताने सुदर्शन चक्राने त्याचे शिर उडविले. अर्थात सुदर्शन चक्र ज्ञानरूपी सुदर्शन चक्राने विषय राहूचा नाश करावा. परंतु केवळ ज्ञानबुद्धी यांच्या बळाने विषय राहू मरत नाही. ज्ञानबुद्धी यांचा अधिक विश्वास बाळगू नका. एकट्या ज्ञानाने काही होत नाही करणार, कारण राहू तसा तर अमर. जोपर्यंत खऱ्या संतांची कृपा होत नाही तोपर्यंत विषय राहू मरत नाही. केवळ ज्ञानाने विषयाचा नाश होऊ शकत नाही. ईश्वराच्या अनुग्रहानेच मन निर्विषय होते. भगवंताच्या कृपेशिवाय मन निर्विषय होऊ शकत नाही. ज्ञानाचा आश्रय घेऊनही अति दीन व्हाल तरच परमात्मा कृपा करून विषय राहूला मारेल. केवळ ज्ञानाने निर्विषयता होत नाही, ईश्वराच्या कृपेने निर्विषयता येते. रसवर्जम रसोप्यस्य परम दृष्ट्वा निवर्तते. परमात्म्याच्या कृपेने साक्षात्कारानेच विषयासक्ती विषयानुराग यापासून मन निवृत्त होत असते. दैत्य भगवंताच्या विन्मुख होते म्हणून त्यांना अमृत मिळाले नाही. संसाररूपी मोहिनीत फसाल तर भक्तिरूपी अमृत कधी मिळणार नाही. देवी मोहिनीने सर्व अमृत देवांना पाजले. रिकामा घट दैत्यासमोर ठेवून दिला. दैत्य ओरडू लागले, कपट कपट कपट. भगवान विष्णू, तुम्ही साडी नेसून आलात, तुम्हाला लाज वाटली नाही? देव दानवामध्ये भयानक युद्ध झाले, दैत्यांचा पराभव झाला. जो मोहिनीच्या मागे पागल म्हणून धावत सुटतो तोच दैत्य होय. संसार मोहिनीत फसणारा दैत्यच होय. दैत्यांचे श्रम तप संसारिक सुखाच्या हेतूनेच होत असतात. रावण हिरण्यकश्यपूने काय कमी तप केले होते, पण त्यांचे सर्व तप भोगविलासासाठी होते, भगवंतासाठी नव्हते. नारदांनी कैलासात जाऊन शंकराला विचारले, आपण नारायणाच्या मोहिनी रूपाने दर्शन घेतले काय? तेव्हा शंकर मोहिनी रूपाचे दर्शन घेण्याकरिता सहपरिवार वैकुंठ धामात आले. नारायणाने शंकराचे स्वागत करीत त्यांना आगमनाचे कारण विचारले. दर्शनासाठी आलो असे शिव म्हणाले. तेव्हा भगवंत म्हणाले, मी तर हा समोरच उभा. शंकर म्हणाले, मला आपल्या मोहिनी रूपाचे दर्शन घ्यायचे आहे. प्रभू म्हणाले, आपण तर कामाचे दहन केले आहे, मग असा मोह कशाला? शिव म्हणाले, भगवान, मी आपले सर्व अवतार पाहिले म्हणून या मोहिनी अवताराचे दर्शन घ्यावेसे वाटले. शिव अनादि अंत आहे म्हणून असे म्हणतात. भगवान विष्णूने लीलेचे रचना केली. एक सुंदर उद्यान, त्यात पुष्पगुच्छ हातात घेऊन खेळत असलेली एक सुंदर स्त्री निर्माण केली. शंकरांना त्या स्त्रीला पाहताच पार्वतीचे विस्मरण झाले. भगवंताच्या मायेने शंकरही मोहित झाले. ज्याच्या शिवावर ज्ञानगंगा, ज्याचे वाहन ज्ञान, त्याला काम प्रभावित करू शकतो काय? पण शंकराला हेच दाखवायचे होते की भगवंताची माया तरून जाणे महान कठीण कर्म आहे. गीतेत म्हटले आहे. काय म्हटले ते आपण पुढच्या भागात बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.